नरेंद्र मोदींच्या शपथविधीला श्रीलंका आणि बांगलादेशचे अध्यक्ष उपस्थित राहणार. शनिवारी मोदी पंतप्रधान म्हणून घेणार शपथ. भाजप हा मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही. सामनाच्या अग्रलेखातनं मोदींवर हल्लाबोल. नितीश कुमार आणि चंद्राबाबूंनाही सावधगिरी बाळगण्याचा सामनातनं इशारा. देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जाणार. जे पी नड्डा यांची घेणार भेट. दुपारी दिल्लीत जाण्याची शक्यता. नवनिर्वाचित खासदारांसोबत उद्या मोदींची बैठक. बैठकीत नवीन खासदारांची पंतप्रधान मोदी करणार चर्चा. भाजप आणि एनडीएच्या सर्व खासदारांची बैठक. तुर्तास इंडिया आघाडीचा सत्ता स्थापनेचा दावा न करण्याचा निर्णय. मोदींच्या सत्ता स्थापनेची वाट बघण्याचा इंडिया आघाडीतील पक्षांची भावना. चार जागांवर आंबेडकरांच्या वंचितमुळे आघाडीचे उमेदवार पडले. अकोला, बुलढाणा, हातकणंगलेचा समावेश. विजयानंतर उदयनराजे शिवेंद्र राजेंच्या भेटीला. आधी दिली जादू की झप्पी आणि नंतर प्रेमाची पप्पी. उदयनराजे शिवेंद्र राजेंना म्हणाले I love you. उदयनराजेंकडून शिवेंद्र राजेंना प्रेमाची कॅडबरी. रत्नागिरी सिंधुदुर्गात तापलं निकालानंतर राजकारण. राणे कुटुंबाचा उदय सामंतांना थेट इशारा. सामंत राणेंसोबतच फिरले पण मतांमध्ये दिसले नाहीत. विधानसभेसाठी राणे सामंतांच्या जागेवर करणार दावा. लोकसभा निकालात महायुतीसाठी धोक्याची घंटा. दीडशेहून अधिक विधानसभा जागांवर महाविकास आघाडीची आघाडी. एकशे पंचवीस विधानसभा जागांवर महायुतीची आघाडी. पुढील चार महिन्यांत विधानसभेची निवडणूक. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महिला खासदारांची संख्या घटली. यंदा फक्त तीस महिला खासदार विजयी. दोन हजार एकोणीसला ही संख्या होती अठ्ठ्याहत्तर.